नमस्कार, मी Kokani vidu khambe तुमचे खूप खूप आभार मानतो की आज आपल्या यूट्यूब चॅनलला एक हजार subscribe complete झाले. तर हे शक्य तुमच्या सर्वांच्यामुळे झालं, माझ्या गावच्या ग्रामदेवतामुळे झालं आहे. त्याच्या आशीर्वादाने माझं स्वप्न पूर्ण झालं आहे की एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालं आहे. आज तुमची साथ माझ्यासोबत आहे म्हणून इथपर्यंत मी पोचलो. तर अशीच साथ ह्या पुढेही अशीच राहू दे तुमची. तर मी तुमचे खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे. तर विशेष आभार म्हणजे कोकणी ड्रायव्हर दीपेश याचे मी खूप आभारी मानतो की आज त्याच्यामुळे मला इथपर्यंत जाता आलं. त्याने मला खूप सपोर्ट केला, त्याने खूप, त्याच्यामुळे मी शिकता आलो. आज त्याने सुरुवात केली आणि त्याच्या मागोमाग मी सुरुवात केली, तर त्याचे पण मी खूप आभारी आहे. तसेच माझा मित्र म्हणजे माझ्या लहानपणापासून शाळेप शाळेपासूनचा मित्र भूषण पोयरेकर, त्यानेही मला आज खूप, त्याच्यामुळेच तर मी आज खूप म्हणजे खूप हे आहे की आज सर्व गोष्टीला त्याने मला सपोर्ट केलं की एडिटिंग वगैरे सर्व आज त्याच्याकडून मी शिकलो. सर्व सर्व गोष्टी त्याने मला शिकवल्या, छोट्या छोट्या गोष्टी त्याने शिकवल्या, त्याचे पण खूप खूप मी आभारी आहे. तर ह्यापुढेही तुम्ही अशीच माझी साथ राहू द्या एवढंच मी विनंती करतो. धन्यवाद.